गणेशोत्सव सुरू होताच फुलांचे दर वाढले असून निशिगंधा फुलाचा दर एक किलोला अडीचशे रुपयेवरून तेराशे रुपयेपर्यंत पोहोचला असल्याने गणेश भक्तांना पूजा महाग पडत आहे साताऱ्यात ठिकठिकाणी विविध जातीची फुले विक्रीसाठी आली असून गणपतीपूजनासाठी लागणाऱ्या फुलांचे दर गगनाला भेटल्यामुळे तीस रुपयाचा हार आता शंभर रुपयाच्या घरात गेला आहे सातारा शहरात पुणे मार्केट येथून मोठ्या प्रमाणात फुलाची आवक झाली असली तरी या फुलांचे दर मात्र सर्वसामान्यांच्या आवाक्याबाहेर पोचले आहेत माझं नाव समज चिखेलकर आहे माझा फुलाचा व्यवसाय आहे पहिलं गणपतीच्या म्हणजे गणपतीच्या अदुगर फुलांचे दरही दोनशे अडीचशे रुपये होते गुलसडीचे आत्ता हजार बाराशे रुपये झालेत पहिला हार दहा रुपयाला असायचं आता तीस चाळीस रुपयाला विकायला लागते हा या करोडत पण नाही आणि काही ग्राहकांना पण फटका बसते महागायचा आता काय सण आहे म्हणलं कस्टमर घेत आहे गणपती मुळे किती दिवसात सर वाढलाय आता याचा एक चार तारखेपासून चार तारखेपासून दर सातशे आठशे आज तेराशे रुपये दर आहे तेराशे का बाराशे रुपये दर आहे पूर्वी किती आता पूर्वी गणपतीच्या अदोगरे दोनशे तीनशे रुपये दर असायचा तो बाराशे वर गेला बाराशे बाराशे बारा दिवशी सोळाशे रुपये काहीतरी झाला गणपतीच्या गणपती भासाच्या अदुगरे सहा तारखेला